दौंड तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांची रणधुमाळी जोरदार सुरू झाली आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या प्रचारासाठी मोठी गर्दी दौंड तालुक्यात पाहायला मिळते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर गायत्री खळदकर यांच्या प्रचारार्थ कार्यकर्त्यांची मोठी गर्दी यावेळी दिसून आली आहे. ही निवडणूक केवळ उमेदवार निवडण्याची नाही, तर आपल्या गटाची, गणाची आणि गावाच्या भविष्याची दिशा ठरवणारी आहे. ज्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपण विकासाची अपेक्षा ठेवू शकतो, अशा सक्षम, कर्तव्यदक्ष आणि जनतेशी नाळ जोडलेल्या उमेदवारांना आपले अमूल्य मत देऊन बळकट करा. विकासाला साथ द्या, विश्वासाला मत द्या आणि प्रगतीच्या वाटेवर आपल्या परिसराला पुढे घेऊन जाऊ, असे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर गायत्री विशाल खळदकर यांनी मतदारांना आवाहन केले. डॉक्टर गायत्री खळदकर यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी किरण गायकवाड यांनी, पाहूयात.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचे रणधुमाळी सुरू झालेली आहे. प्रत्येक जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गटाचा प्रचार जोरदार सुरू आहे. वरवंड पारगाव गटातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर गायत्री खळदकर आपल्यासोबत आहेत. अ, ताई, मला सांगा, कशा प्रकारे प्रचार चालू झालेला आहे?
प्रकार प्रच अ, प्रचार खूप जोरदार सुरू झालेला आहे. मी नांदगावची सून आणि पारगावची लेक आहे. मला लोकांचं प्रेम भरभरून दिसत आहे आणि त्यांचा प्रतिसादही.
तुम्ही गावोगाव अ, गावोगावी जाऊन लोकांच्या अडचणी जाणून घेत आहात. नेमक्या त्यांच्या प्रामुख्याने अडचणी काय आहेत?
त्यांच्या अडचणी आहेत रस्ते, रस्त्यांवर लाईट नाही आहे, ड्रेनेज लाईन पूर्ण चेंबर ओपन आहेत. शिक्षण, मुलांना शिक्षणासाठी बाहेर जावं लागतंय कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या प्रिपरेशनसाठी बेसिकली, तर त्यांना हे ख खर्चही झेपत नाही आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की हे झेडपीच्या शाळेत हे अशी आपण सुविधा आणू शकतो का? आरोग्य, वृद्ध महिला असू, दिव्यांग असू, गरोदर महिलांसाठी अल्प दरात इथे हे सुविधा भेटले पाहिजे सरकारी दवाखान्यात, जसं की सोनोग्राफी आणि इतर आदी.
तुम्ही स्वतः उच्च शिक्षित डॉक्टर आहात. निवडणूक मध्ये येण्याचा विचार कसा आला?
अ, माझे सासरे स्वर्गीय डी के खळदकर हे भीमा सहकारी साखर कारखानाचे डायरेक्टर होते. त्यांचं राजकीय शैक्षणिक योगदान खूप मोठा होता. त्याला प्रेरित होऊन असं मला ही माझी नैतिक जबाबदारी वाटते की मी समाजसेवा करावी, त्याच्यामुळे मी ही संधी निवडलेली आहे.
चॅनेलच्या माध्यमातून मतदारांना काय आव्हान कराल?
मी मतदारांना हे आवाहन करेल की त्यांनी एक शिकलेलं आणि कर्तृत्ववान उमेदवार निवडून आणावा आणि मला भरभरून साथ देऊन उज्ज्वल भविष्यासाठी, त्यांच्या मुलांच्या आरोग्यासाठी किंवा पुढच्या विकासासाठी निवडून आणावा. आणि मला अशी त्यांना विनंती आहे की त्यांनी हे प्रेम असंही पुढे मला दाखवा आणि पाठिंबा द्यावा. नमस्कार.
Kiran Gaikwad, star Maharashtra news, Daund.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.